लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माणगाव बंधार्‍यावरील साईड गार्डचे लोखंडी पाईप चोरीस, तातडीने लोखंडी पाईप बसवण्याची नागरिकांची मागणी. माणगाव तालुका चंदगड येथील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरील साईड गार्डचे लोखंडी पाईप अज्ञात चोरट्यांनी निखळून नेल्याने मोठी दुर्घटना घडण्याचा धोका निर्माण झाला आहे. या बंधाऱ्यावरून दररोज गावकऱ्यांसह शेतकरी, विद्यार्थी, वाहन चालक यांची मोठी वर्दळ असते. मात्र साईड गार्ड नसल्यानं वाहन घसरल्यास थेट नदीपात्रात पडण्याची शक्यता असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
या बंधाऱ्याला सुरक्षेच्या दृष्टीने बसवलेले लोखंडी पाईप वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. मात्र ते चोरट्यांच्या हाताला लागल्याने या सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान तर झालंच, पण जीवितासही धोका निर्माण झाला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी या प्रकाराचा निषेध नोंदवत सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ नवीन लोखंडी पाईप बसवून बंधाऱ्याला सुरक्षित करावे अशी मागणी केली जात आहे. अन्यथा गंभीर अपघात घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित विभागाची राहील, असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.